October 2024 या महिन्यामध्ये कन्या राशीच्या पदामध्ये वाढ होऊ शकते, म्हणजे पदोन्नतीचे योग आहेत, धनलाभाचे योग सुद्धा आहेत. कुटुंबात एखादं कार्य ठरू शकतं, एखादी पूजा सुद्धा केली जाऊ शकते, ज्यामुळे कुटुंबात देखील आनंदाचं वातावरण पाहायला मिळेल. आणखीन कोणत्या गोष्टी आहेत ज्या कन्या राशीच्या जीवनामध्ये ऑक्टोबर 2024 मध्ये घडून येणार आहेत, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी 80% जण अशी आहेत जे आमचे व्हिडिओ तर नियमित ऐकतायत, पण तरी देखील अजून त्यांनी चॅनल सबस्क्राईब नाही केलंय. म्हणून ही छोटीशी प्रेमळ विनंती, प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आता वळूया कन्या राशीकडे. कन्या राशीच्या लोकांना ऑक्टोबर महिना चांगले परिणाम देणारा ठरणार आहे. नोकरीच्या ठिकाणी जी धावपळ तुमची होते आहे ती धावपळ कमी होईल. तुम्हाला वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. आवडीचं पद सुद्धा मिळू शकतं, मात्र त्यासाठी भरपूर प्रयत्न सुद्धा तुम्हाला करावे लागतील. नोकरी बदलण्याचा विचार तुम्ही सध्या करत असाल तर घाईघाईत कुठलेही निर्णय घेऊ नका. पदोन्नतीबरोबरच कामाचा ताण आणि अतिरिक्त जबाबदाऱ्या सुद्धा तुम्हाला या महिन्यात सांभाळाव्या लागतील. तुमचं एखादं काम सरकारकडे अडलं असेल किंवा सरकारी क्षेत्राकडून तुम्हाला एखादं काम करून घ्यायचं असेल तर तुमचं काम आणि कागदपत्र चोख ठेवा, कारण त्यामध्ये त्रास होण्याची शक्यता आहे. खास करून व्यापाऱ्यांनी सरकारी योजनेविरोधात जाऊन कोणतंही कार्य करू नये, अन्यथा त्यांना नोटीस बजावली जाऊ शकते. प्राप्तिकराचा भरणा वेळेवर भरणे आपल्या हिताचे होईल. तुमच्या व्यवसायात हळूहळू प्रगती आणि स्थिर उत्पन्न असेल. व्यावसायिकांना ऑक्टोबर महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यापासून सकारात्मक बदल आणि उत्पन्न वाढ पाहायला मिळेल. स्थावर मालमत्तेसंबंधी प्रकरणं सोडवल्यामुळे व्यवसायात आणखीन प्रगती होऊ शकते. कौटुंबिक जीवनामध्ये तुम्हाला तुमचा जोडीदार आणि कुटुंबीय यांचा पाठिंबा मिळेल, ज्यामुळे तुम्हाला समस्यांवर मात करण्यात बळ मिळेल. तुम्ही कुटुंबातील एखाद्या समारंभाला सुद्धा हजेरी लावू शकता. विवाहित व्यक्ती जोडीदाराशी संबंध सुधारण्यावर लक्ष केंद्रित करतील, परंतु त्यांना आपल्या रागावर नियंत्रण ठेवावं लागेल. कुटुंबामध्ये वावरताना तुमचा राग समस्या निर्माण करू शकतो आणि म्हणूनच रागावर नियंत्रण कन्या राशीच्या लोकांनी या महिन्यात ठेवायचं आहे आणि शांततेने कुटुंबातील समस्या सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर तुम्ही प्रेमात असाल तर तुम्ही तुमच्या प्रेमिकेची किंवा प्रियकराची ओळख कुटुंबियांना या महिन्यात करून देऊ शकता. सुरुवातीला एखादी समस्या निर्माण होईल, परंतु नंतर सर्वजण तिचा स्वीकार करू शकतील. मघाशी म्हटलं तसं क्रोधावर नियंत्रण ठेवा, अन्यथा तुमच्या कामात आणि नात्यात समस्या निर्माण होऊ शकतात. जर तुम्ही विद्यार्थी आहात आणि स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल तर तुम्हाला यश मिळण्याची शक्यता आहे. महिन्याचा दुसरा आणि चौथा आठवडा प्रवासासाठी अनुकूल आहे. लांबचा प्रवास होईल, पण हा प्रवास तुम्हाला लाभ करून देणारा ठरेल. खास करून हा प्रवास धार्मिक असू शकतो. कन्या रास ही अतिशय चिकित्सक रास म्हणून ओळखली जाते, म्हणजे कुठल्याही गोष्टीचा अगदी खोल विचार केल्याशिवाय ते कुठल्याही निर्णयापर्यंत येत नाहीत. कन्या राशीच्या महिला या उत्तम स्वयंपाक करतात.
आणि त्याचबरोबर सगळ्या गोष्टीत टापटपीतपणा, नीटनेटकेपणा त्यांना आवडतो. कन्या राशीच्या लोकांचा स्वभाव जरा संशयी असतो. संशयी म्हणजेच काय, तर एखादी गोष्ट त्यांना जोपर्यंत पूर्ण पटत नाही तोपर्यंत त्या गोष्टीवर ते संशय घेत राहतात. कधीकधी ही गोष्ट फायद्याची ठरते तर कधीकधी नुकसान करणारी सुद्धा. त्यामुळे कन्या राशीच्या लोकांनी कुठलाही निर्णय घेताना आपण अतिचिकित्सा तर करत नाही ना, याबाबत सुद्धा विचार करावा. आता कन्या राशीच्या लोकांना ज्या काही अडचणी त्यांच्या आयुष्यात येतात, मग ते आर्थिक असू द्या, शारीरिक असू द्या किंवा मानसिक असू द्या, त्या अडचणींवर मात करण्यासाठी त्यांनी श्री गणेशाची उपासना करावी. श्री गणेशाचीच उपासना का करायची? कारण कन्या राशीचा स्वामी आहे बुध ग्रह आणि बुध ग्रहाची देवता आहे गणपती बाप्पा. म्हणूनच कन्या राशीच्या लोकांनी त्यांच्या अडचणींसाठी गणपती बाप्पाकडे धाव घ्यावी. गणपती बाप्पाच्या उपासनेमध्ये मग कुठल्या कुठल्या गोष्टी येतात? एक म्हणजे गणपती बाप्पाच्या मंत्राचा जप करणं. रोज नियमित गणपती बाप्पाच्या एखाद्या मंत्राचा जप करणं, जसं की ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप तुम्ही नियमित रोज न चुकता करू शकता. तुमची जी काही अडचण आहे, समस्या आहे, ती गणपती बाप्पासमोर मांडू शकता. जर तुम्हाला रोज या प्रकारे जप करणं जमत नसेल तर तुम्ही कमीत कमी रोज संध्याकाळी गणेश स्तोत्र किंवा गणपती अथर्व शीर्ष नक्कीच म्हणू शकता. रोज शक्य नसेल तर कमीत कमी मंगळवारी किंवा बुधवारी असं 2 दिवसांपैकी एक दिवस ठरवून त्या दिवशी नियमित गणपती स्तोत्र किंवा अथर्वशीर्ष म्हणावं. गणपती बाप्पाला दर चतुर्थीला मोदकांचा नैवेद्य दाखवावा, दुर्वा अर्पण कराव्या आणि गणपती बाप्पाजवळ आपलं गाराणं मांडावं. गणपती बाप्पाच्या उपासनेचा लाभ कन्या राशीच्या लोकांना होतो. कन्या राशीचे लोक त्यांच्या कामाच्या ठिकाणी सुद्धा बालगणेशाची मूर्ती लावू शकतात. कुंडलीतील अशुभ ग्रहांचा प्रभाव कमी करण्यासाठी बुधवारी गायीची पूजा करून गायीला हिरवा चारा खाऊ घालणं हा सुद्धा एक ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे जो कन्या राशीचे लोक करू शकतात. त्याचबरोबर हिरव्या भाज्या आणि मूग, खास करून हिरवे मूग दान करण्याचा उपाय सुद्धा कन्या राशीच्या लोकांना सांगितला जातो. दर बुधवारी किंवा जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य असेल तेव्हा महिन्यातल्या कुठल्याही एका बुधवारी हिरवे मूग किंवा हिरव्या भाज्या गरजूंना दान करा. त्यामुळे देखील तुमच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतात.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.